नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. आता इकडे किती नटरंग चाललाय आपण बघायला जाऊया. या चंदन, नटरंग कसा चाललाय राजकारणाचा आपण बघूया. भाजप विरुद्ध सेनेचे नटरंग चाललेला आहे. बघा, सगळीकडे दाखव कॅमेरा, सगळीकडे फिरव, फिरव तू सगळीकडे. किती नटरंग राजकारणाचा इथं चाललेला आहे आपल्याला दिसा लागलाय. दाखव चंदन, पुढे दाखव किती गर्दी आहे. एकच विषय चालू आहे कालच्यापासून इकडं. बघा, सगळे आरो क्रमांक 2 आणि 4 मध्येच गर्दी दिसते आपल्याला, बाकीच्या ठिकाणी दिसत नाही. चंदन, दाखव समोर. अख्ख्या पोलीस प्रशासनाला इथं यावं लागलं आणि पोलीस प्रशासन बी दिसतंय. चंदन, पुढे या, पुढे या, पुढे या चंदन, पुढे या. दाखवा, दाखवा पुढं, बघू दे आपल्या सोलापूरकर. दाखवा, बघा किती वाद विवाद, शिवी गाळी, बस बस असलं राजकारण चालू आहे. बघा, दाखवा, सगळीकडे दाखवा, दाखवा. पोलीस प्रशासन आहे, मीडिया आहेत, या सगळेजण या. ये ये चंदन, या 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 या. बघा किती गोंधळ चालू आहे. या इकडं, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. बघा, पोलीस प्रशासन आहे. या चंदन, या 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 चंदन, दाखवा. टेबल खुर्च्या पाडसचोर सगळं राजकारण दिसतंय इथं आपल्याला. किती नटरंग चाललेला आहे आपण बघताय. दाखवा चंदन, अजून दाखवा, अजून दाखवा, इकडं दाखवा, वर दाखवा, तिकडं तिकडं वर दाखवा. अख्खं पोलीस प्रशासनाला इथं यावं लागलंय. ही मला सांगा, बघा इथं जे चेतन नरोटे आहेत ते पोलीस प्रशासनाला हात जोडत आहेत. नेमकं काय झालंय अजून माहित नाही. वकील या लागले. आरो क्रमांक 2चा विषय आहे हा, 2चा विषय आहे, आरो 2. मला बघा, इकडं बी दाखवा, एकदम दाखवा इकडं सगळीकडे. हे सगळे लोक थांबले तिकडं आतमध्ये. आपण इकडे या, या चंदन, चंदन या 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 लवकर या. ते जे टेबल पडलंय ते बी आपल्या सोलापूरच्या प्रेक्षकांना दाखवा की वकील कसं चाललेत आणि किती गोंधळ होता इथं. बघा बघा बघा, दाखवा, तिकडे दाखवा, टेबल खुर्च्या दाखवा, इकडचे सगळे पडलेले दाखवा सगळे.
दाखवा ते. म्हणजे एवढं
15 ब.
नटरंग राजकारणाचा चालू आहे. पोलीस प्रशासनाला
15 ब साठी उमेदवारांनी छाननीला यायचं आहे.
तारीखी कसरत असं म्हणून गोंधळ चालू आहे आतमध्ये.
15 ब. प्रभाग क्रमांक 15.
आपले वकील साहेब आले, त्यांनाच माहित नाही इथं गोंधळ कशाचा चालू आहे.
छाननीसाठी येण्याची
हे फक्त गोंधळ चालू आहे. कालच्यापासून जे गोंधळ चालू आहे.
स्टंटबाजी चालू आहे, स्टंटबाजी.
काय म्हणता साहेब तुम्ही?
स्टंटबाजी चालू आहे. अध्यक्ष जर यायचं असेल तर गपचूप आले असते आणि त्यांचं जे काय म्हणणं मांडले असते. असं गोंधळ घालत येणं म्हणजे हा एक स्टंटबाजी आहे. स्टंटबाजी चालू आहे कालच्या पासून.
कुणाची स्टंटबाजी आहे असं वाटतं?
आता जे गोंधळ घालून येतात त्यांची स्टंटबाजी म्हणायचं.
अ.
पक्ष सांगा की कोण आहेत?
पक्ष का तुम्हाला माहितच आहे ना.
15 ब.
स्टंटबाजी आहे असं काय तज्ञांचं वकिलांचं म्हणणं आहे. ते वकील होते आता गेलेले. बघा चंदन, तिकडं दाखवा. आरो क्रमांक 2 चा जे दरवाजा आहे आपण बघताय, बघा तिकडे गोंधळ. बस बस झालंय या राजकारणामुळं. नटरंग म्हणजे नटरंग राजकारणाचा झालेला आहे. सगळे इकडे शांत बसलेत. दाखवा दाखवा सगळे, वर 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 दाखवा चंदन. सगळे उमेदवार. नेमकं काय झालंय आपण आता हे ताई यायला लागले, त्यांना विचारू म्हण. ताई, ताई, मला सांगा काय झालं वर हो? काय झालं गोंधळ?
15 ब.
वरती काय मला माहित नाही, मी आत होते.
आता 15 अ चे बाहेर तेवढे
आत काय झालंय?
आत काय नाही, मॅडम रोहिणी तडवळकर मॅडम साठी ते गोंधळ झाला. ते
काय काय झालं? रोहिणी तडवळकर मॅडम आले, काय होतं त्यांचं म्हणणं?
काय ऐकलं नाही, गोंधळच होता फक्त. गोंधळमध्ये आम्हाला काहीच ऐकू आलं नाही.
रोहिणी ताई आत आहे?
हा, आत आहेत, आत आहेत.
आता एबी फॉर्म आला.
आता एबी फॉर्म आलाय?
असं ऐकण्यात आलं.
हे काय नवलच आपल्याला. रोहिणीताई तडवळकर आता एबी फॉर्म घेऊन आले असं तुमचं म्हणणं आहे?
असं पोरांच्या मध्ये चर्चा आहे, म्हणून तर सगळेजण त्यांनी गोंधळ करत आले.
म्हणून हा गोंधळ झाला. खरंच आत काय झालं हो?
काय बी नाही.
सांगा ना काय झालं? एवढी गर्दी.
तडवळकर मॅडम पळत आणले, तडवळकर मॅडमला उचलून आणले लोक, त्यांचेच लोक.
उचलून आणले?
हा, उचलून आणले तडवळकर मॅडमला तिथं, त्यांचेच लोक होते.
असं आहे. तडवळकर मॅडम म्हणजे आपले भारतीय जनता पक्षाचे जे शहर अध्यक्ष आहेत त्यांना उचलून आणले. आपल्या कॅमेऱ्यामध्ये तर टाईप झालं नाही, परंतु दुसऱ्याच्या कॅमेऱ्यामध्ये टाईप झालेला आहे. आपण त्यांच्याकडनं घेऊन आपण तुम्हाला सोलापूरकरला दाखवणार आहे कोण कोणाला उचलून आणलं, कोण कशामुळे गोंधळ घाला लागलाय, नेमकं काय चाललंय नटरंग राजकारणाचा आपण बघूया. ताई, तुम्ही इथं होता, काय झालं हो आतमध्ये?
मला एवढी काही कल्पना नव्हती, पण जे आज सोलापूरसाठी जे वाईट दिवस बघतो हे रोहिणी तडवळकर आणि आपले पालकमंत्री आणि दक्षिणचे कोण आमदार, मी नाव नाही घेणार, यांनी खूप अन्याय केलाय. माझ्यावर तर एवढा अन्याय झालाय की माझी परिस्थिती इतकी बिकट झाली आहे घरातली. 35 वर्ष माझा नवरा उद्धव सेनेत काम करत होता. काम करत असताना माझ्यावर अन्याय केला प्रभाग 6च्या प्रतिष्ठित लोकांनी, म्हणजेच वानकर परिवारांनी. मग मी भाजपात आले, 8 वर्ष ग्राउंड लेवलवर काम केले. काम करत असताना बूथ मजबूत केलं. शहर उत्तरच्या आमदारांना विजयकुमार देशमुख मालकांना मी चांगल्या मताचा लीड दिला. लीड देऊन सुद्धा आमच्यावर आज परत अन्याय झाला. एका तिकिटाला 20-20 लाख रुपये घेतात. आम्ही मिल कामगाराची सून आहे. मी काय देणार आहे हो सांगा. माझा नवरा लहू गायकवाड एक मिल कामगाराचा मुलगा आहे. आज आमच्या परिवार एवढा अन्याय केला ह्या वानकर परिवारांनी आणि आमच्यावर इतका रोष आहे. पण आमच्या प्रभागातली जनता.
मला सांगा ताई, 20 लाख रुपये कोण कुणाला दिले आणि कोण कसं घेतले?
हा, माझ्या ऐकण्यानुसार जे काही चाललंय ते प्रत्येकाचं तिकीट घेताना त्यांनी 20-20 लाख रुपये घेतलेत असं मी ऐकून आहे आणि ही सत्य परिस्थिती आहे. ही भाजपसाठी चांगले दिवस होते.
ताई ताई मला सांगा, जे एबी फॉर्म वाटप करण्यात येत होता तर अस्मिता गायकवाड असेल किंवा हे लोक तिकडे बसले होते त्यावेळेस तर काय दिसलं नाही. तुम्ही आरोप करता असं मला वाटतं.
मला नाही वाटत आरोप, ही सत्य परिस्थिती आहे. कारण तुम्ही धनदांडग्यांना तिकीट देता. अहो, ग्राउंड लेवलवर काम करतात आमच्यासारखे सर्वसामान्य कुटुंबातली लोक. काहीतरी वाटतं की बाबा आमची निवडणूक ही फक्त महापालिकेची निवडणूक असती. महापालिकेच्या निवडणुकीसाठी आम्ही 10-10, 15-15, आज तर मी 35 वर्ष नवऱ्याचे आणि 8 वर्ष माझे बीजेपीत घातले, तरी पण माझ्यावर अन्याय केला. आजचा दिवस सांगते मी, आज सकाळी रोहिणी तडवळकरला फोन केला होता काहीतरी 7:30-8च्या दरम्यान. माझी आई मेलेली, आज तिसरा दिवस आहे. ज्या दिवशी माझी आई मेली त्या दिवशी फॉर्म भरायला मी आले 9:30 वाजता, 12:30 वाजता माझ्या आईची मयत होती, तोपर्यंत मी इथं होते. काय वेदना झाल्या असतील आम्हाला. आणि आज मी फोन केला रोहिणी ताईला, मी म्हणलं, ताई आम्ही आत्महत्या करायची वेळ आली आमच्यावर, तुझ्या विजयकुमार देशमुख आमदार मालकांशी बोल, तिथं जाऊन आत्महत्या कर. ही पद्धत आहे का शहराच्या अध्यक्षाची बोलण्याची? तुम्ही बोला ना, व्यवस्थित बोला, सांत्वन करा. भले तुम्ही तिकीट देऊ नका आम्हाला, पण एक सांत्वनाची पद्धत असते. शहराचे तुम्ही प्रथम नागरिक आहेत, अध्यक्ष आहेत तुम्ही. हा, किती चीड आली असेल हो. आज माझ्याकडे 35 वर्ष आमच्यावर अन्याय झाले मिस्टरावर. लहू गायकवाड हा सोलापूर शहरात कोण ओळखत नाही सांगा.
मला सांगा ताई, ताई मला सांगा, तुम्ही 20 लाखाचा आरोप करताय,
हा.
तथ्य आहे असं वाटतं तुम्हाला?
तथ्य नाही, 100% आहे.
ते पक्षात आहेत का आता सध्याला?
कोण? अहो, जे जे लोक आलेत ना नवीन पक्षात इकडं, त्यांचं सगळं पैशाचे व्यवहार ठरवूनच आलेत.
तुम्ही ज्यांचं नाव घेतले.
आमच्यासारखे काय देणार आहे सांगा तुम्ही? पैसे पैसे ठरवून त्यांची तिकीट वरनं कापून सर्वसामान्य लोकांची तिकीट कापलेत ह्या लोकांनी. हा, आमच्या प्रभाग 6वर आमच्यावर तर इतका अन्याय केलाय. तुम्हाला सांगू का, आम्ही कुणाचंही नुकसान केलं तर वानकर परिवारचे आमचे चांगले संबंध आहेत, पण त्यांनी का ती गणेश वानकर आणि प्रकाश वानकर आमच्याशी पंगा म्हणजे हे घेतात हा?
या,
असं नाही करायचं ना. ह्या लोकांनी न्याय द्यायला पाहिजे. तुम्ही अन्याय करताय तुम्ही आमच्यावर. हा, आमचा उद्रेक झालाय आज. आमचा परिवार, आम्ही आत्महत्या करायच्या तयारीत आहे. हा, आज आम्ही आत्महत्या करायच्या तयारीत आहे. आज लहू गायकवाड हा सर्वसामान्य कुटुंबातला एक माणूस आहे. आज सोलापूर शहर सगळं ओळखतंय.
त्यांच्यामुळे इथं गोंधळ झाला असं मला वाटतंय.
गोंधळ कशाने झाला मला देणं घेणं नाही, पण ह्यांनी शहराच्या अध्यक्षांनी सगळ्यावर अन्याय केलाय. अन्याय हा अन्याय केलेला आहे. कुणाला विश्वासात घेतलं नाही. आमच्या शहर उत्तरचे विजयकुमार देशमुख मालकांना सुद्धा विश्वासात घेतलं नाही, सुभाष बापूंना विश्वासात घेतलं नाही. हे ह्यांचं वरचं राजकारण, पालकमंत्र्याचं राजकारण. अरे वा, मग सर्वसामान्य काम करते त्यांना न्याय द्या ना. आज सर्वसामान्य लोकांची
मला सांगा, तुम्ही म्हणला की तुमचा मतदारसंघ शहर उत्तर मध्ये थोडा येतो आणि शहर मध्यमध्ये थोडा येतो का?
माझा मध्यमध्ये येत नाही. माझा प्रभाग हा शहर उत्तर मध्ये येतो. विजयकुमार देशमुख मालकांच्या प्रभागामध्ये येतो. फक्त देगाव भाग हा बापूंच्या ह्याला जोडलेला आहे. थोडा देगाव भाग सुभाष देशमुखच्या ह्याला जोडलेला आहे. त्यामुळं प्रभाग हे आमचा व्यवस्थित आहे, मतदार चांगले जागृत आहेत. पण आम्हाला प्रत्येक वेळेस सर खरं आम्हाला इथपर्यंत आले आम्हाला.
मला सांगा, वाद कशामुळे झाला आता इथं?
हा एबी फॉर्मचा गोंधळ आहे. आज त्यांनी एबी फॉर्म द्यायला आलेत म्हणून मला कळाले. आज या विषय सांगा तुम्ही, एबी फॉर्मचा टाइम काय होता आणि आज एबी फॉर्म द्यायला आलेत म्हणून आज कळाले. मग ही न्याय आहे का अन्याय आहे तुम्हीच ठरवा आता. माझ्या पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे, या सोलापूर शहराने मी प्रभाग 6 मध्ये उभी राहणार आहे.
धन्यवाद. येणाऱ्या निवडणुकीमध्ये सत्य काय आहे ते जनता दाखवणारच आहे असं ह्या
मी अपक्ष सर्वसामान्य आहे. तर ह्या सोलापूर शहराने सगळ्यांनी मला मदत करायला पाहिजे.
ताईचं म्हणणं आहे. बघूया आपण अजून दुसरीकडे जाऊया. या इकडं चंदन, इकडे या, इकडे या. 6 प्रभाग, इकडे या चंदन, इकडे या, या या इकडं, या इकडं, या इकडं. अजून आपण बघायला लागलो इकडं किती गर्दी आहे, काय गर्दी आहे. प्रभाग 13चं काय झालं बाबा?
हा, माहित ना.
वाद कशामुळे झालता आता?
हे माहित ना बॉस, आम्ही आता आलो, मी बी खरं आता आलो.
काय सांगता?
खरं तिकडे बसलो.
कोपऱ्यात बसलेला होता.
यांनी आम्ही आता आमचे
काय झालं वा आतमध्ये?
आम्ही आत होतो. आमचं वैद्यकीय अवैध ठरवत होते. आमची छाननी चालली होती. बाहेर काय झालं त्या गोष्टीचं आम्हाला माहिती नाही.
धन्यवाद ताई. आत कोण होते आणि बाहेर? रॉकी बंगाळे साहेब आहेत आपल्या बरोबर. काय झालं हो? भानगड, एवढी सगळी गर्दी तुटून पडली होती.
साहेब, आता ते भानगडचं काय बोलूच नका. पहिला प्रभाग 6चा जो भयानक, जो महाराष्ट्रात नाही अख्ख्या भारतात असा प्रसंग घडला नाही जो या प्रभाग 6 मध्ये घडला आहे. माझं सांगणं आहे, ज्या वानकर फॅमिलीने जो प्रकार केला प्रभाग 6 मध्ये, लढायचा आहे लढायचा आहे, जो तो उठ त्यांच्याकडे पळा लागला, जो तो उठ त्याच्याकडे पळा लागला, म्हणून त्यांना काय वाटलं आता मीच इथला राजा आणि मी आता जिंकल्याशिवाय काय मी राहत नाही, सगळे माझ्यासोबतच आहे. तर त्यांनी ह्या पद्धतीने खेळ केला.
की या पक्षाचा एबी फॉर्म घे, त्या पक्षाचा एबी फॉर्म घे. प्रभाग 6 मध्ये महाविकास आघाडी करून काँग्रेस राष्ट्रवादीला बाजूला केलं आणि उबाट्याचे 4 एबी फॉर्म पदरात पाडले आणि ते एबी फॉर्म बी बाद करून बीजेपीचे एबी फॉर्म त्यांनी जोडून टाकले. तर माझं एवढंच सांगणं आहे त्यांना की एवढं जर तुम्हाला लढायची हौस आहे, एवढं जर तुम्हाला मैदानात खेळ खेळायचा आहे, तर तुम्ही आमच्यासोबत ओपन खेळ खेळा ना. आमचे फॉर्म बाद करून खेळ कशाला खेळता? आता त्यांची मगाची बाईट मी ऐकली की उद्धव साहेब ठाकरे फॅमिलीवर माझं प्रेम आहे, माझं असं आहे, माझं तसं आहे, आम्हाला सोडताना हे करायचं आहे, विकास करायचा आहे. मग त्याच ठाकरे फॅमिली तिकटं तुम्ही बाद करून तुम्ही बीजेपीचे फॉर्म जोडता, ह्याला का प्रेम म्हणतात, ह्याला का निष्ठा म्हणतात का?
मला सांगा, आता इथं एवढी मोठी गर्दी होती, काय झालं होतं? भानगड काय झाली होती तिकडं?
या गर्दी गोंधळाची साहेब पहिला माहिती घेतो मी, बोलतो. मी गर्दी गोंधळालाच माणूस, माहिती घेणाराच माणूस आहे, पण मला नक्की कारण काय कळेना कशामुळे गर्दी गोंधळ झाला, त्याचं मी तुम्हाला उत्तर देतो की साहेब.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
तुम्हाला माहित असेल तर मला सांगा, मग त्याचं अजून विश्लेषण करतो त्याच्यावर, काय अडचण नाही.
कुणालाच काय कळी नाही इथं सध्याला. फक्त गर्दी झाली होती, गोंधळ झाला होता एवढंच दिसायला लागलाय. आपण आरोला विचारणार आहोत, पण आता त्यांची वेळ नाहीये. आपण त्यांना त्यांचे कामं व्हायला, त्यांची छाननी करायला त्यांना कमीत कमी 1-2 वाजणार आहेत आज. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया नटरंग राजकारणाचा कसा आपण चाललेला बघायला लागला सोलापूरमध्ये. मी राहुल रणदिवेसह चंदन बोल्लू, सोलापूर न्यूज.